धर्माबाद समस्त हिंदू भगत आणि भजनकार सगळ्या लोकांना माझ्या शुभाशिष. आज संध्याकाळी थोडा वारा सुटलेले आहे. संसार वेंबोदो घाळी असडलो, याला काय म्हणते वाटोळ, मग काय म्हणते मराठी वाटोळ. हा, संसार वेंबोदो ಗಾಳಿ ಸುಡಲು, ಸಿರಿ ಎಂಬುದು ಒಂದು ಸಂತೆ, ಇದು ನೆಚ್ಚಿ ಕೆಡಬೇಡ बसवण्ण सांगितलेले आहे. संसार म्हणजे हे वाटोळ सारखं आहे. सिरी म्हणजे धन. एक बाजार, इथं बाजार कवा होते? रविवारी, उद्या आहे ना. हा, सिरी ಎಂಬುದು ಒಂದು ಸಂತೆ. हे धन एक बाजार सारखं आहे, सकाळी येते संध्याकाळी जाणार आहे. हे दोघाला बघून राहू नका, असा सत्संगामध्ये शामिल व्हा म्हणते बसवांना. त्यासाठी आज संध्याकाळी वाटोळ आलेले आहे. हे वाटोळ म्हणजे तुम्हाला काहीतर तुमचं अवगुण राहिले तर ते घेऊन जायला आले, आम्ही आले म्हणून तुम्हाला घेऊन जा. अवगुण काही तर राहिले तर आम्हाला द्यावा लागते बघा. आम्ही कमांडल आणले, आम्हाला शंभर शंभर नाही आम्ही घेणार नाही, पाचशे हजार दोन हजार. पहिलंच सांगलालो, पाचशे रुपये म्हणजे गुटखा मटका, हजार रुपये म्हणजे दे तडी पोचम्मा गुडी दारू. अरे एक बकेटमध्ये पाणी ठेवा, एक बकेटमध्ये दारू ठेवा, गाढवाला सोडा. मला माहित नाही कोणता पिते काय नाही, तुम्हाला सोडला जाते. त्यासाठी हे अखंड शिवनाम सप्ताह म्हणजे आपल्या संस्कार करण्याकरता आहे. हे एक शिबिर आहे. हिंदू धर्माचा ग्रंथ कोणता आहे किती लोकांना माहित आहे सांगा तुम्ही, हात उचला. इतकंच. मातृग्रंथाला तुम्हाला माहित आहे की नाही हिंदू धर्माचा ग्रंथ? आणि मुसलमानाचा धर्म ग्रंथ कोणता आहे किती लोकांना माहित आहे? सगळ्याला लोकांना माहित राहते बघा. हिंदू धर्माचा ग्रंथ भगवद्गीता. वीरशैवाचा धर्म ग्रंथ कोणता आहे? सिद्धांत शिखामणी. सिद्धांत शिखामणी किती लोक घरामध्ये आहेत उचला बघा. चार पाच सहा लोक. परमरहस्य पारायण किती लोक घरामध्ये आहे? लई लोक. त्याच्यामधून सिद्धांत शिखामणीमध्ये आलेले हे परमरहस्य पारायण. हे पारायण म्हणजे काय?
कुठून पार व्हावं तुम्ही? आता रोज पारायण चालले की नाही? कुठून पार व्हावं लागते? पार आयन, संसारातून पार होण्याकरता हे परमराश्य पारायण आहे, हे भजन आहे, नामस्मरण आहे. आणि अखंड शिवनाम सप्ताह म्हणजे केवळ वीरशैव लोकाला नाही, मानव कुलकोटीला अखंड शिवनाम सप्ताह आहे. हे फक्त केवळ वीरशैव लोकाला नाही. कोणी म्हणून घेत्या आज भंजी वाणीच्या लोकाचा आहे रे शिवनाम सप्ताह, असा नाही. हे सगळ्या लोकाला राम कोणाचा पूजा केले, रावण कोणाचा पूजा केले, मग आपण तर काय आहो? मनेव मनुष्यानाम कारणम बंध मोक्ष. हे बंधातून मोक्ष जाण्याकरता तुमच्या मन कुठं ठेवावं लागते? इथं ठेवावं लागते. आता संध्याकाळी धर्माबादमध्ये लई लोक आहे, लई लोक आले काय? मोजू काय आता? हा पाचशे हजार लोक आहे, सगळ्या लोकांना भेटते काय? हे सत्संग भेटावं म्हणलं तर पूर्वजन्म कृतम पुण्यम, काय तर पूर्वजन्मामध्ये पुण्य राहिले तर तुम्हाला भेटते, नाही तर भेटणार नाही. हे सत्संग भेटावं म्हणले तर काय तर तुम्हाला काय काम नाही, इथं बसले बघा तुम्ही, तुम्ही होऊ दे तुम्ही हो, तुम्ही सगळ्या जवारी, ते मातृबंधुगण सगळ्या जवारी आहे, गावामध्ये राहिलेले बी जवारीच. थोडं लोक क्रिकेट बघू लागले, थोडं लोक सिरियल बघते, बाया थोडे हॉटेल हॉटेलमध्ये गप्पा मारते. आता तुम्हाला काय काम नाही, इथं तुम्ही बसल्या. हे प्रपंच एक चक्की आहे, ते चक्कीमध्ये काय राहते? आता तुम्ही बसले, कुठं बसले? चक्कीमध्ये काय राहते? काय म्हणते त्याला? चक्की म्हणते की जात. जातामध्ये काय राहते? फुटा म्हणते, फुटा. हे फुटा जवळ तुम्ही आलेले आहे. ते लोक गावामध्ये राहिलेले दूर आहे, लय लोक दूर आहे. गावामध्ये सिरियल बघू लागले, हॉटेलमध्ये गप्पा मारू लागले, नंतर जाऊत की प्रसाद का होते तेव्हा लोक थोडा लोक येणार करता ते लोक बघते. तुम्ही सगळ्याला काय काम नाही, तुम्ही खुटा जवळ आहो, ते लोक घरामध्ये आहो. सगळ्या एक पायली जातमध्ये टाकत्या तुम्ही, एक पायली टाकले तर सगळ्या असं फिरले तर काय होते? पीठ होऊन सकाळी काय करत्या? रोटी करत्या, नंतर शिवार्पण होते बघा. आता त्याला काय म्हणते? खुटा. खुटा जवळ एक पायली टाकले तर बी किती राहते? मोजूक. आता तुम्ही इथं बसले बघा, हे मोजू काय? हे भगवत चिंतन, हे भगवान नाम. तुम्ही कुठं? सद्गुरूचा जवळ. सद्गुरू म्हणजे भवरोग वैद्य, तुमचे अंधकार काढून ज्ञानमय देणारे सद्गुरू मूर्ती आहे. तुम्ही खुटा जवळ आहे, तुम्ही असा फिरवा, असा फिरवा, दाबून फिरवा, कसा बी ते जवारी राहते, तेच भगवत चिंतन. तुम्ही कुठं राहा? सद्गुरूच्या सानिध्यात. भगवत सत्सांगत्येन निस्सांगत्यम, निस्सांगत्वेन निर्मोहत्वम, निर्मोहत्वेन निश्चलत्वम, निश्चलत्वेन जीवनमुक्ती पाहिजे म्हणले तर काय पाहिजे? असं सत्संग पाहिजे, भजन पाहिजे, कीर्तन पाहिजे. भजन बिना जीवन पशुभि समान. कोणी भजन करणार आहे ते पशु समान आहे. जो मुख शिवनाम नाही वो मुख नरक समान.
जो घर नाही साधू संत की सेवा, वो घरा भूत स्मशान. साधूनाम दर्शनम पुण्यम. तुम्ही दररोज लोकाला सद्गुरुमूर्ती तुमच्या गावाला येऊ लागला म्हणजे तुमच्या काय तर भाग्य आहे. त्यासाठी तुम्ही काय करावं लागते, तुमच्या सगळ्या काम सोडून इथं येऊन बसावं लागते. तुम्ही काय करावं, इथं येऊन उगा बसावं लागते. बसून काय करा, Speech is silver, silence is gold. ಮಾತು ಬೆಳ್ಳಿ ಮೌನ ಬಂಗಾರ. बोलले तर काय चांदी सारखं राहत्या, ना बोलना गेले तर सोनासारखं राहते. तुम्ही इथं बसून काय करावं लागते, सद्गुरु मूर्ती काय बोलते तुम्ही ऐकून आपल्या जीवनामध्ये काय तर तुम्ही आचरण करून आपल्या जीवन कृतार्थ करून घ्यावं लागते. त्यासाठी हे काय, काय नामस्मरण आहे. हे कलौ नामौ संकीर्तन. हे कलियुगामध्ये केवळ नामसंकीर्तन. नी याको निनिंग्याको निन्न नाम बलवंदिद्दर साको पुरंदरदास. भगवंताचा नाम राहिले तर भगवंत आपोआप पळून येते. सद्गुरू तुम्ही भ-, भजन केले ना, सद्गुरू तुम्हाला बघून तुमच्या भजन बघून भगवंताच गुरु पळून येते. त्यासाठी तुम्ही काय करावं लागते, इथं सगळे लोक पारायण सकाळी पारायण करू लागले. तुम्हाला पारायण करायचं बी नाही, तुम्ही बाजूला बसले तर बी ते वार आता काही थंड वार येऊ लागले. आता वारा सुटले ना, तुम्हाला थंड वार. हे परमरहस्य म्हणजे पारस सारखं आहे. काय तर पाप केले तर तुम्हाला माहित आहे, माहित नसरका कोणाला निंदा केले, कोणाचा पैसा चोरी केले, पैसा खाल्ले, नाहीतर काय बी केले म्हणून घ्या, तुम्ही हे पारस परमरहस्य पारायण जवळ येऊन तुम्ही बसले तर ते पारस लागले तर लोह्याला काय होते, सोना होते. तसा तुम्ही पावन होऊन जाते. त्यासाठी हे परमरहस्य पारायण तुम्ही संसार पारायण होण्याकरता तुम्ही जा सत्संगमध्ये अखंड शिवनाम सप्ताहामध्ये प्रत्येकानं आम्हाला वेळ नाही म्हणजे वेळ नाही. परवा एक म्हणले असंच, महाराज काय करावं वेळ नाही हो, आम्ही यावं म्हणत्या वेळ नाही म्हणते. त्यानं आणले एक म्हणले की नाही की त्याला ॲक्सिडेंट झाले, आता पंधरा दिवस नाही तीन महिना वेळ लागले. त्यासाठी असं भगवत चिंताला तुम्ही वेळ नाही म्हणू नका. सगळ्या लोक येऊन इथं बसा, तुम्हाला काय सेवा करायला लागते करा. काय भगवंताच्या सेवा करावं इथं करून बसा. वीणा घ्या, कोणी वीणा घेतले तर तुमच्या मनामध्ये काय आहे, वीणामध्ये अद्भुत शक्ती आहे. तुम्ही घेऊन काय म्हणते ते ओम नमः शिवाय शिवाय सांगितले. ಒಂದ್ ವೇಳೆ ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ ಎಂದಡೆ, एक वेळी ओम नमः शिवाय म्हणले तर ಹಿಂದು ಮಾಡಿದ ಜನ್ಮ ಪರಿಹಾರವಾಯಿತು ಅಯ್ಯ, गत जन्मामध्ये केलेले पाप परिहार होते. तुम्ही दररोज नामस्मरण सात दिवस इथं वीणा घेऊन शिवहार शिवहार ओम नमः शिवाय म्हणत्या. शिवहारमध्ये काय अद्भुत शक्ती आहे, परमात्मा भोला शंकर आहे. तुम्ही ओम नमः शिवाय म्हणून शिवहार म्हणून असा पाणी लिंगवर टाकले की तुम्हाला भगवंत तुम्ही काय मनामध्ये म्हणून घेत्या ते देणारे कोण आहे, भोलाशंकर परमात्मा आहे. त्यासाठी लिंगदेही सदा सुची.
तुम्ही काय करावं लागते सगळ्या? वेद ओदरेನು पुराणವನ್ನು ಕೇಳಿದರೇನು. वेद ऐकले तर काय, पुराण वाचले तर, गुरुपदेश विल्लदरा व्यर्था. कोण उपदेश घेणार नाही, ते शरीर काय कच्चा घागर सारखं आहे म्हणून घ्या. प्रत्येकाने तुमच्या तुमच्या गुरु कोण आहे तिथं जाऊन दीक्षा, दीक्षा इल्लदे मोक्ष नाही. तुम्ही दीक्षा घेणार गेले, साठ वर्ष झाले, पन्नास वर्ष झाले, घेऊत की नंतर म्हणले तर तुमच्या संकट काय येणार नाही. तुम्ही घर इथं सोडावं लागते. बांधू बांधवानाम स्मशान पर्यंतमेव आगमिष्यते. सगळ्या लोक कुठपर्यंत मेले तर कुठपर्यंत येते? स्मशानापर्यंत. तुमचा घर आहे की नाही? हाय, मला तर घर आहे बाबा. बघा, मी किराय घरामध्ये आहो. भगवंता किराय घरामध्ये, किराय घरामध्ये मी आहो. मठ किराय घर आहे. भगवंता कवा बोलते तवा जावं लागते. चलो बेटा म्हणले की जावं लागते. बघा, किरायमध्ये तुम्ही कुठं नांदेडमध्ये नाहीतर बोधनमध्ये तुमच्या मुलगाला शाळेसाठी टाकत्या. मालक, घरचा मालक काय म्हणते तुम्हाला? जास्त गडबड करायचा नाही, जास्त पाणी वापरायचा नाही, जास्त सोयऱ्या येऊ नवा, काय नवा. एक महिना बघते, दुसरा महिना बघते, तिसरा महिना काय करते, असं केले की चला म्हणते तुम्हाला जा म्हणते. बघा कसा आता आपण कुठं कसं राहो, ते मालक आहे, वरी मालक आहे, बघलाले आपण. दुसराचा निंदा करू नका, दुसराचा खाऊ नका, दुसराचा विचार करू नका. आणि असं सप्ताहामध्ये देवाचा पैसे आणि सप्ताहामध्ये पैसे कोणी खाले म्हणून या, ते सात वंश भोगावं लागते. त्यासाठी कोणी खाऊ नका पैसा. ते काय भगवंताचा आपण निमित्त अलभ्या लावा नरदेह ऐसा लाभला तो कैसा गमाविजा. हे शरीर आले काय तर तुम्ही काय तर काय करावं लागते. भगवंता इतका मोठा शरीर दिलेला आहे, भगवंताला तुम्ही काय द्यावा? तुमच्या गाडी पंक्चर झाले तर तुम्ही कुठं घेऊन जात्या? पंक्चर दुकानाला घेऊन जात्या. पंक्चर केल्यानंतर तुम्ही काय देता त्याला? पैसे देता. मग भगवंता इतका मोठा शरीर दिले, भगवंताला तुम्ही काय द्यावा? भगवंता काय नारळ विचारते काय? तुमचा नैवेद्य विचारणार नाही, पैसे विचारणार नाही, काय विचारणार? फक्त काय विचारते तुमचा? केवळ तुमच्या मन विचारते. मन भगवंताच्या अर्पण करावं लागते. ते मन एकत्रित राहावं म्हणलं तर असं अखंड शिवनामा सप्ताहामध्ये आपण यावं लागते. त्यासाठी लिंगदेही सदा सुची. तुम्ही लिंग गळ्यामध्ये सदा भरत तुम्ही काही पण करा, कुठं जावा, तुमच्या गळ्यामध्ये राहावं लागते. बघा, तुम्ही घर कमाई केले इथं सोडावं लागते, जमीन इथं सोडावं लागते. आणि तुम्ही मेल्या म्हणून घ्या, तुमच्या पलंग खाली गादी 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 तुम्ही मेल्यानंतर काय करते? गादी फेकून टाकते की ठेवत्या? फेकून टाकते तुम्ही गादी फेकून टाकत्या. सगळे लोक माहीत आहे, गादीचा खाली दहा तुळा सोनार आले तर दहा दहा लाख रुपये आले तर सोडून फेकून टाकते काय? गादी फेकून टाकत्या, ते सोडणार नाही, ते मध्ये ठेवून घ्यायचं. कोणी इकडे बघितले की नाही की मध्ये ठेवते, गादी मात्र ठेवून टाकत्या. त्यासाठी तुम्ही काय करावं लागते, तुमच्या संकट काही येणार नाही. तुम्ही कमाई केलेले सगळे इथं सोडावं लागते, फक्त आम्ही दिलेले तुमच्या संकट येणार आहे. बघा काय येते तुमच्या संकट, तुम्ही केलेले कर्म. अरे पाटील चांगलं केले, सप्ताह करतो ते चांगलं केले, अन्नदान करतो ते आहे, ते थोडा वेळ म्हणते. नंतर तुमच्या संकट काय येणार आहे, तुम्ही कमाई केलेले काही येणार नाही. फक्त आम्ही दिलेले लिंग, आम्ही दिलेले मंत्र तुमच्या संकट, तुम्ही जातो वेळी तुमच्या संकट येते. बघा त्याच्यावरी चांदीचा बी लिंग राहिले म्हणून घ्या, संस्कार करतो वेळी देवी मोठा मुलगाला टाकून टाकते, ते दोन तोळाचा चांदी राहते, तुम्हाला ते बी येणार नाही. तुमच्या संकट काय येते? फक्त गुरु दिलेले मंत्र आणि गुरु दिलेले लिंग तुमच्यासाठी येते. लिंग देही सदा सुची. तुम्ही कच्चा घागर सारखा कोणी राहू नका, किती मोठा बी राहू दे, तुमच्या संकट येणारे शाश्वत काय म्हणजे निश्वासो विश्वासो कदा रुद्धो भवती केवलम भगवत चिंतने. आपल्या श्वास कवा जात, कोणा दिवस जाईल काही सा नाही, देवाचा भरोसा भरोसा नाही तुमचा कसा जाते, तुम्हाला कवा जाते माहीत नाही. राहतो वेळे डोळ्या चांगला राहतो वेळी, तुमच्या पाय चांगला राहतो वेळी भजन करा, पायी यात्रा करा मन्मथ स्वामीला आणि नामस्मरण करा. ते पाय तुम्ही केले नाही म्हणून घ्या, तुमच्या संकट हे सगळ्या तुम्ही इथं करू लागले. तुम्ही पैसा जमा करून घेते की नाही, तसा हे बी पैसा जमा करून घ्यावा, कुठं वरीत करून घ्यावा लागते. त्यासाठी तुम्ही काय करावं लागते, असा सत्संगामध्ये तुम्ही राहावं लागते. त्यासाठी रंग सत्संगमध्ये राहावं म्हणले तर काय पाहिजे, तुमचा मन इकडे ओढावं लागते. ओढावं म्हणले तर सद्गुरूच्या सानिध्यात राहावं लागते. त्यासाठी काय म्हणते, सद्गुरू भवरोग वैद्य आहे, तुमच्या अंधकार काढून ज्ञानमय देणारे सद्गुरू मूर्ती आहे. त्यासाठी प्रत्येकाने काय करावं लागते, गुरुमूर्ती स्मरेन नित्यम गुरुस्तोत्रम परोजपा गुरुराज्ञ प्रकुर्वितस्य गुरुरन्यन्य भावेत. गुरु म्हणून घ्या, गुरु ब्रह्मा विष्णू महेश्वर आहे म्हणून घ्या, गुरु अन्यन्य भावेत. तुम्हाला भाव कसा लागते, तुम्ही तुमच्या मनामध्ये कसा म्हणून घेता, यद भावम तद्भवती. तुमच्या भावनामध्ये आता तुम्ही बाजारमधून केळं आणते, तिथं केळं आणत्या, इथं ठेवल्यानंतर आता तुम्ही काय म्हणून देत्या, ते केळाच आहे ना. इथं आल्यानंतर काय झाले? प्रसाद झाले. ते तेच आहे केळा. तिथं मन भावना वेगळा झालेला आहे. त्यासाठी तुम्ही प्रसाद मग ते प्रसाद घ्यावा लागते. प्रसाद घेतले तर तुम्हाला जीवन मुक्ती होण्याकरता हे प्रसाद आहे. त्यासाठी तुम्ही प्रत्येकाने ನಮ್ಮ ಚಿಂತಿ ನಮಗೆ ಸಾಲದು, ಪರಚಿಂತಿ ನಮಗೇತಕಯ್ಯ बसवण्णा सांगितलेलं आहे. ನಮ್ಮ चिंती नमगे सालದು. तुम्ही काय करत्या? मोहन गावडे गुरुजी कार आणले म्हणून घ्या, कुठून आणले, कसा आणले, कोणाचा पैसा गेले, कोणाला मोस गेले म्हणून द्या. ते चांगलं काय करला तुम्ही विचार करणार नाही. तुम्ही काय गाड्या घेतले तुमचा विचार करते. बसवण्णा सांगितले, ನಮ್ಮ ಚಿಂತೆ ನಮಗೆ ಸಾಲದು, ಪರಚಿಂತೆ ನಮಗೇತಕಯ್ಯ सांगितले. आपल्या चिंता आपण काय करू लागले, समाजासाठी काय करू लागले, देशासाठी आपण काय करू लागले, त्यासाठी परोपकारम इदम शरीरम. हे शरीर काय परोपकारम. तुम्हाला कोणी बाजूला कोणाला तर भूक लागले तर वाढा, नाहीतर तुम्ही काय करता? पंचमी दिवस काय करते तुम्ही? काय करता? नागाला पूजा करते. ते त्याला काय म्हणते? वारोळ. काय ते बाया सगळ्या जाते ना, जाऊन काय करते समाधी दूध टाकते ना. कस काय मला माहित नाही, बसवाना सांगितलं कस काय टाकते? नाग देवता पिते म्हणून. कल्लु नागರ ಕಂಡರೆ ಹಾಲು ಒಯ್ಯು ಎಂಬುರಯ್ಯ, ದಿಟ್ಟ ನಾಗರ ಕಂಡರೆ ಕೊಲ್ಲು ಎಂಬುರಯ್ಯ. त्याच्यामधून तुम्ही काय करलाले? त्याच्यामधून दूध टाकलाले, भगवंता पिते म्हणून तुम्ही दूध टाकलाले. त्याच्यामधून साप आले तर काय करत्या? मारून टाक. ದಿಟ್ಟ ನಾಗರ ಕಂಡರೆ ಕೊಲ್ಲು ಎಂಬುರಯ್ಯ, ಇದು ಎಂತದು ನೋಡ ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವ. त्यासाठी बसवण्णा सांगितले, अद्भुत सांगितलेले आहे. देवलोक मृत्यलोक ಬೇರಿಲ್ಲ ಕಾನಿರು, ಸತ್ಯವ ನುಡಿವದೇ ದೇವಲೋಕ, ಅಸತ್ಯ ನುಡಿವದೇ ಮೃತ್ಯಲೋಕ, ಆಚಾರವೇ ಸ್ವರ್ಗ ಅನಾಚಾರವೇ ನರಕ, ಇದಕ್ಕೆ ನೀನೇ ಪ್ರಮಾಣ ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವ. ದೇವಲೋಕ आणि मृत्यलोक वेगळा नाही. सत्यव ನುಡಿಯುವುದೇ ದೇವಲೋಕ. सत्य म्हणजे काय करावं लागते? तुम्ही सकाळी उठले तुम्ही काय करता? काशीला किती लोक गेले? हात उचला बघा. काशीला लय लोक गेले. एक वेळी आईला नमस्कार केले तर, प्रदक्षिणा केले तर, पंचवीस वेळी काशीला गेले तर किती पुण्य येते? तितका पुण्य येते तुम्हाला एक वेळ आई. ತಾಯಿ ಸೇವಾ ಮಾಡು जन्म सार्थक. तुम्हाला मार लागले तर तुम्ही काय म्हणत्या? भगवंता म्हणत्या, गुरु म्हणत्या, बाप म्हणत्या? काय आई अम्मलो अंत कम्मदनमुन्नदी म्हणत्या. तुम्हाला मार लागले तर आई म्हणले की तुमचा शंभर मध्ये ऐंशी टक्का गया पोहून जाते. आईमध्ये अद्भुत शक्ती आहे बघा.
यत्र नारी पूज्यन्ते तत्र देवता तिष्ठन्ति. भगवंता कुठं आहे म्हणजे कुठं नारीला कुठं आपण मान्य सन्मान देते तिथं भगवंता येते. त्यासाठी अम्मलो अंत कम्मलो. मी तर तुम्ही सात दिवस तुम्ही काय करू लागले, अन्नदान करू लागले. आम्ही गेले होते तिकडे विजयवाडा साहेब, तिथं दोन लाखाला दोन लाख लोकाला अन्नदान केले त्यानं, मोठा माणूस. आम्ही आणि दुसरे एक महाराज होते, दोघा गेले, पादापूजा केले, दक्षिणा दिले. आम्ही म्हणले तुमची आई कुठं आहे म्हणले. आमच्या आई म्हणले तर असं असं म्हणले, पूजा केली, आम्हाला हे लाख लाख रुपये दिले. आई कुठं आहे म्हणले विचारले पहिला आम्ही, दोघाला लाख लाख रुपये दिले महाराजाला. आई कुठं आहे म्हणले तर वृद्धाश्रममध्ये आहे, हे पैसा तुम्ही घ्या, तुम्ही इथं लाख नाही, लाख लोकांना नाही, आम्हाला पन्नास लाख रुपये दिले तुम्हाला पुण्य येणार नाही. मातृदेवो भवा, पितृदेवो भवा, आचार्य देवो भव. तुम्ही आईला, आई किती अद्भुत शक्ती आहे. मला थोडा मराठी आहे ना, तेलुगूमध्ये म्हणलं तर तुम्हाला चांगलं, आईमध्ये अद्भुत शक्ती आहे. असंच आमच्याकडे एक आले होते दोघं आई नवरा बायको, वय वृद्ध झाले होते. त्याला मुलगा मारले, मारले तर सगळ्या मार लागले. दद्दू म्हणते काय म्हणते, हां आले, मला दाखले, शर्ट काढून दाखले, मला त्रास दिले, दोघाला मारले. मी काय केलो, महाराज तुम्ही पोलीसला धरून द्या माझ्या मुलगाला म्हणले, पंचवीस एकर जमीन आहे त्याला. बरा म्हणून मी पोलीसला फोन केलो, मंडपामध्ये येऊन घेऊन जातो त्याला, जाऊन ते गावामध्ये आहे बोलून आणा म्हणले. त्याला म्हणले आई तुमच्या मुलगाला पोलीस स्टेशनला घेऊन गेले म्हणलो. बरा म्हण जवळ आणून अजून काय बोलते की अजून मारा म्हणते काय की म्हणून मी विचार करू लागलो, बोलू लागले, बसू लागले, बसा की म्हणले, बसून हा पाय असं धरू लागले, धरून काय म्हणाले, माझा मुलगाला मारू नका महाराज, मारू फक्त भीती ठेवा, मला मारले तर बी हरकत नाही. किती अद्भुत शक्ती आहे बघा. मातृदेवो भवा पितृदेवो भवा, किती बी राहू दे, माझा मुलगाला मारणं म्हणजे मारून गेले तर हरकत नाही, माझा मुलगा चांगला. आणि ते ताई सेवा देव नेटलं नुंडो तथ्ययो मित, भगवंत कुठं आहे, तथ्य मित आहे, आपल्याला जन्म दिलेले मातृ भगवंत आहे. त्यासाठी प्रत्येकाने तुम्ही ताई सेवा, तुम्ही किती बी पूजा केले, किती बी काही पण केल्या, आम्हाला बी पूजा केले, भिन्न दिले, तुम्ही आईचा सेवा केले नाही, तुम्हाला पुण्य येणार नाही. प्रत्येकाने आपल्या वृद्धाश्रम ठेवले, मुसलमानामध्ये कुठं तर ठेवले काय वृद्धाश्रम नाही. आपले लोक आपल्या, तुम्ही डॉक्टर झाले नाहीतर इंजिनियर झाले, काही तर झाले की तुम्ही आईला कुठं ठेवत्या, वृद्धाश्रम म्हणते ठेवत्या. त्यासाठी तुम्ही वृद्धाश्रम तुमच्या आईला ठेवल्या, नंतर तुमचा मुलगा काय करते, आमचा वडील आमच्या आईला त्याच्या आईला वृद्धाश्रममध्ये ठेवले, आम्ही कवा तर पाळी आम्हाला येते, त्याला बी बघावं लागते कुठं म्हणते यद्भावम तद्भवती. त्यासाठी तुम्ही प्रत्येकाने ताई सेवा माडू जन्म सार्थक म्हणले, अद्भुत शक्ती आहे. त्यासाठी हे अखंड शिवनाम सप्ताह म्हणजे काय आहे, हे शिबिर आहे. तुम्ही सगळ्या येऊन इथं शिबिरमध्ये जाव, प्रत्येकाने गळ्यामध्ये लिंग टाका, आणि लिंग पूजा करा. तुम्हाला वेळ भेटले तर करा, वेळ भेटला गेलं तर एक मिनिट करा, पण लिंग पूजा करा. तुमचा धर्मो रक्षते रक्षिता, तुमचा धर्म आहे. तुम्ही इथे येता वेळ काय करावं लागते? सगळ्या लोक काय लावून यावं लागते? भस्म लावून यावं लागते. विभूती, रुद्राक्षी. लिंಗ ಇದ್ದರವರೆಗೆ ನೋಡಂಬೆ, ಇಲ್ಲದವರಿಗೆ ಭವಿಯಂಬೆ ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವ. काय झालं? आले का? ಇಲ್ಲದವರಿಗೆ ಭವಿಯಂಬೆ ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವ. त्यासाठी तुम्ही प्रत्येकाने काय करावं लागते? खतम करून टाका. नाही नाही,
समोर या सगळेजण, थोडं समोर सरका.
अरे, पाऊस पडला.